आता आपण एक सविस्तर बातमी बघतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी नागपुरामध्ये केलेल्या टीकेला उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय. मुंबई आणि कोस्टल रोडबाबतही उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते आणि गांडुळानं फणा काढायचा नसतो अशी खोचक टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. हत्यारं म्हणून ते गद्दारांचा वापर करत असल्याची घणाघाती टीकाही त्यांनी केली. दरम्यान कोस्टल रोड आम्ही केला असा दावाही ठाकरेंनी केला. एक पैसाही भाजप सरकारकडून घेतला नाही, महापालिकेच्या पैशातून कोस्टल रोड केला असं ठाकरे म्हणाले. दरम्यान येत्या काळात मुंबई महापालिका त्यांच्या घशात गेली तर कोस्टल रोडच्या बाजूची जागाही ते हडपतील असा टोला त्यांनी भाजपला लगावलाय.
आता त्यांना अनाकोंडा म्हटल्यानंतर उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे की नको? अनाकोंडाने उत्तर द्यायला पाहिजे, पण अनाकोंडाने उत्तर द्यायच्या ऐवजी गांडुळाची अवलाद उत्तर देते. आता गांडूळ कोण? मी जे परवा म्हटलं, आता मला काय माहिती, जाताना प्रश्न विचारतात, मला विचारला कोणीतरी प्रश्न आणि मला हेच कळलं नाही. म्हटलं गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते. गुलाम आहेस रे तू, तुला जे काय काम सांगितलं ते कर, दोन काय बिस्किटाचे तुकडे बिकडे तोंडात फेकले जातील, खा आणि गपगुमान पडून राहा. पण गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते आणि गांडुळाने फणा काढायचा नसतो. पण काय फुटका टाकण्याचा प्रयत्न करतोय, काय करतोय काय कळत नाही. पण यांना एक लक्षात येत नाहीये की त्यांना हाताशी धरून हे मुंबईचं मराठी पण मारतायत, त्याचे हत्यारं म्हणून हे आपल्या गद्दारांना वापरतायत, हे त्या गद्दारांना कळत नाहीये. आपलीच हत्यारं आपल्यावरती चालवतायत, आपलीच माणसं आपल्यावरती सोडतायत आणि मुंबईचं मराठी पण मारून टाकतायत, महाराष्ट्र धर्म मारून टाकतायत. आणि मग मुंबई त्या गुजरातच्या चरणी तुम्ही वाहून टाकणार, अदानीच्या चरणी वाहून टाकणार. विषय केवळ इथल्या कोळीवाड्याचा नाहीच आहे, कोळी बांधवांच्या जागेचा आहेच, पण विषय आज संपूर्ण मुंबईचा आहे. आज सुद्धा भाषण करताना त्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या असतील, असतीलच, करायलाच पाहिजे, कारण निवडणूक उद्या आचारसंहिता लागेल. जो कोस्टल रोड आपण केला, होय आपण केलेला आहे कोस्टल रोड. एक पैसा सुद्धा या भाजपकडनं किंवा भाजपच्या सरकारकडनं किंवा केंद्र सरकारकडनं, मोदींकडनं न घेता आपल्या हक्काच्या मुंबई महानगरपालिकेच्या पैशातून तो कोस्टल रोड केलेला आहे. अगदी रेसकोर्स आणि कोस्टल रोड ह्यांना सगळ्यांना, म्हणजे रेसकोर्सच्या इकडे मोठं उद्यान आणि कोस्टल रोडसाठी मुंबईकरांना कुटुंबियांसमेत मोकळं फिरायला, कोण सायकल करताय, मुलं बागडतायत, फिरतायत, मोकळी हवा येते, अशी मोकळी जागा ठेवू. हे वचन माझं आहे, हे वचन शिवसेनेचं आहे. हे वचन अर्धा आपण पूर्ण करून दाखवलेलं आहे, पण अर्ध अजून करण्याचं बाकी आहे. आणि आता जर का मुंबई महापालिका त्यांच्या घशात गेली तर तिकडे सुद्धा हा कोळीवाडा तर ते घेण्याचा प्रयत्न करतील, जो आपण होऊ घेऊ देणार नाही. पण मुंबईच्या कोस्टल रोडच्या आजूबाजूला होणारी मोकळी जागा सुद्धा हे बिल्डरच्या म्हणजे कोणाच्या घशात, अरे जिथे जातोय चंद्र चा- चांदा ते बांदा, चंद्रपूरमध्ये गेलो तरी म्हणतात अदानी, इकडे गेलो तरी अदानी, कोल्हापूरमध्ये कोण आहे कोण हा माणूस? हा काय ब्रह्मराक्षस झालाय? सगळं काय जे उठसूट ते अदानीकडे देतात, मग माझ्या सामान्य माणसांनी करायचं काय?
पुन्हा एकदा आपण वेगवान स्वरूपातल्या घडामोडी बघूयात.